नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. अकरा आणि बारा मे रोजी मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven. आता आपण रोजच्या व्हिडिओकडे व वळूया. या वेळेला ज्यांचे रिझल्ट चांगले आले त्यांना मार्केट <clears throat> चांगला रिस्पॉन्स देत आहे, पण ज्यांनी गायडन्स खराब दिला आहे त्यांच्या बाबतीत मात्र चांगलं झोडपून काढलं जात आहे. फेसबुकने पुढील क्वार्टरमध्ये रेव्हेन्यू कमी होईल असं सांगितलं, खर्च वाढेल, त्यामुळे तो शेअर पडला. I B एमचा शेअर आठ टक्क्यांनी पडला आणि बॉन्ड यील्ड पण आज थोडंसं वाढलं आहे, कारण पाच वर्षाचे सात वर्षाचे असे बॉन्ड खरेदी सरकारने केली आहे. आपल्या इथे मोठी एक्सपायरी म्हणतो आपण, महिन्याची एक्सपायरी आहे. विक्स दहा पॉईंट अठ्ठावीस आहे आणि पी सी आर एक पॉईंट शून्य चार आहे. क्रूड सत्याऐंशी पॉईंट एक्क्याण्णव, बॉन्ड यील्ड चार पॉईंट चौसष्ट, तर डॉलर इंडेक्स एकशे पाच आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्रीच आहे दोन हजार पाचशे बारा कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे तीन हजार आठशे दहा कोटींची. गेले चार दिवस market higher high higher low याप्रमाणे ओळीने चालू आहे. आज काय करताय हे बघूया. सुरुवातीला दीडशे ते दोनशे पॉईंट मार्केट मंदीत उघडेल आणि त्यानंतर मात्र रोल ओव्हर, एक्सपायरी, रिझल्ट या सगळ्याचा परिणाम मार्केटवर दिसून येईल. कोटक बँकेला ऑनलाईन आणि मोबाईल बँकिंगमधून नवीन कस्टमर्स घेता येणार नाहीत असं सांगण्यात आलं. नवीन क्रेडिट कार्डसुद्धा इश्यू करता येणार नाहीत. I T inventory आणि मॅनेजमेंटमध्ये काही त्रुटी आर बी आयला आढळल्या आहेत.
H U L H U एलच्या रिझल्टच्या बाबतीत मात्र एक्सपेक्टेशन आधीच कमी होती, अपेक्षा आधीच कमी होत्या, पण त्या अपेक्षा पूर्ण झाल्या आहेत. ॲक्सिस बँक ॲक्सिस बँकेच्या बाबतीत ॲसेट क्वालिटी लोएस्ट पॉईंटवर आहे. रिस्ट्रक्चर बुक जे आहे तेही चौदा क्वार्टरच्या लोवर आहे. वॉच लिस्ट आठ वर्षाच्या लोवर आहे आणि स्लिपेज रेशो एक पॉईंट चव्वेचाळीस टक्के आहे. पण एक्सपेक्टेशन जी होती ॲक्सिस बँकेच्या बाबतीत ती मात्र पूर्ण झाली आहे. बाकीचा जो सगळा रिझल्ट आहे तो मी तुम्हाला काल संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितला आहे. एल टी आय माइंडट्री अपेक्षेपेक्षा कमी आला आहे रिझल्ट, मार्जिन कमी, डील विन कमीच आणि बी एफ एस आय दोन पॉईंट आठ टक्के तोही कमी. दालमिया भारतचा रिझल्ट मात्र चांगला आला आहे. प्रॉफिट वाढलाय, ते तीनशे वीस कोटी झालाय. रेव्हेन्यू पण वाढलेत, चार हजार तीनशे सात कोटी झालेत. व्हॉल्यूम आठ पॉईंट आठ मेट्रिक टन एवढे झालेत, व्हॉल्यूमही वाढलेत, पण मार्जिन मात्र कमी झालं आहे, कारण कॉस्ट वाढली आहे. त्या मानाने प्राइसिंग जे करायला मिळतं किंवा किमती ज्या का ठरवता ठरवल्या जातात त्या कमी ठरवाव्या लागल्यात, त्यामुळे मार्जिन कमी झालं आहे. एका बाजूनी खरेदी म्हणजे एका बाजूनी किंमत वाढली आहे, जी सिमेंट बनवण्यासाठी खर्च होतो तो वाढला आहे आणि दुसऱ्या बाजूनी विक्री किंमत कमी झाली आहे, त्यामुळे मार्जिन कमी झालं आहे. तर पाच रुपये डिव्हिडंड दालमिया भारतने दिला आहे. सिंजिन सिंजिनचा हे वाढलाय, प्रॉफिट वाढलाय, मार्जिन पण वाढलाय. रेव्हेन्यू सात पॉईंट आठ टक्के, रेव्हेन्यू मात्र कमी झाला आहे. मार्जिन वाढलं आहे तीनशे बेस पॉईंट, ते चौतीस पॉईंट सहा टक्के झालं आहे. प्रॉफिट वाढला आहे पाच पॉईंट पाच टक्क्यांनी, तो एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सहा कोटी एवढा झाला.
A U small finance bank. A U small finance बँकेचा प्रॉफिट वाढला आहे, पण एन आय आय कमी झाला आहे. एन पी एही, gross net N P A दोन्ही कमी झाले. इंडियन हॉटेल, इंडियन हॉटेलचे प्रॉफिट्स वाढलेत एकोणतीस पॉईंट चार टक्के, चारशे अडतीस पॉईंट तीन कोटी. रेव्हेन्यू सतरा पॉईंट दोन टक्क्यांनी वाढला आहे, तो एक हजार नऊशे पाच कोटी आणि त्यांचं मार्जिनसुद्धा वाढलं आहे चौतीस पॉईंट सहा टक्के. I T C he I T C आणि I T C hotel यांच्यात स्कीम ऑफ अरेंजमेंटवर विचार करण्यासाठी सहा जूनला बैठक घेणार आहे. ओरॅकलचा रिझल्ट कमजोर लागला आहे, पण त्यांनी दोनशे चाळीस रुपये डिव्हिडंड दिला आहे. रेव्हेन्यू, प्रॉफिट, मार्जिन सगळंच कमी झालं आहे. लोढा लोढाचा रिझल्ट चांगला आला आहे, त्यांनी सव्वा दोन रुपये डिव्हिडंड दिला आहे. फाय पैसा यांचा रिझल्ट कमजोर आला आहे. टी सी एसनी ॲमेझॉन वेब सर्व्हिसेस बरोबर करार केला आहे क्लाउडच्या संदर्भात, तर ॲमेझॉन वेब सर्व्हिसेस पंचवीस हजार लोकांना ट्रेनिंगसुद्धा देणार आहे असं टी सी एसनी सांगितलं आहे. तर आज कोणते शेअर <coughs> तेजीत आणि कोणते शेअर मंदीत राहण्याची शक्यता आहे, राहतीलच असं नाही. काल आपण एम सी एक्सचं बघितलं, रिझल्ट चांगला आला असूनही शेअर तीनशे रुपये मंदीत होता आणि काही काही रिझल्टवर रिॲक्शन काल येऊन गेले. तेजीत कुठले शेअर राहण्याची शक्यता आहे तर Liberty, Crystal, K R Y S T A L यांचे एच डी एफ सी बँकेबरोबरचे चार सर्व्हिस कॉन्ट्रॅक्ट रिन्यू झाले. Astral, Axis bank, Anantraj, Lodha, Nippon life, Bharat forge, Indian hotel, dredging, L I C housing, Azad engineering, Narayana Hrudayalaya, Britannia, Tata Motors, Sunflag iron, Chennai petro, NALCO म्हणजे national aluminium, O N G C, I O C, R V N L, T C S, Delhivery, स्टरलाइट टेक्नॉलॉजी. स्टरलाइट टेक्नॉलॉजीनी फायबर अमेरिकेतच प्रोड्यूस केलं आहे, त्यामुळे त्यांना ते अमेरिकेत विकता येणार आहे. डिव्हीज लॅब, ॲक्सिस बँक आणि चंबळ फर्टिलायझर. तर मंदीमध्ये L T I Mindtree, Kotak bank, Dalmia Bharat, five Paisa, Jubilant Pharmova आणि A U small finance bank. आत्ता नुकती बातमी कळाली, हॅपीएस्ट माइंडनी प्युअर सॉफ्टवेअरचं अधिग्रहण केलं. प्युअर सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी हे अधिग्रहण सातशे एकोणऐंशी कोटीला हॅपीएस्ट माइंडनी केलेलं आहे. बघूया मार्केट कसं रिॲक्ट करतंय ते. कधी कधी मार्केटला रिझल्ट खराब आला तर दिलेला गायडन्स आवडतो, कधी ऑपरेटिंग मार्जिन वाढलेलं आवडतं. शेवटी मार्केटचा आशीर्वाद मिळाला आणि शेअरचा भाव वाढला तरच खरं, बाकीच्या सगळ्या चर्चा आहेत. त्यामुळे तेजी मंदी होईल ही शक्यता फक्त सांगितलेली असते. बाकी तुम्ही वाचन करा, तुम्ही अभ्यास करा आणि तुमचा तुम्ही निर्णय घेत चला. नमस्ते.